आणि याच्यापेक्षा दीडशे एकशे ऐंशी रुपयेपर्यंत नंबर एकचा माल आहे. आणि आहे सासवडचा माल आहे. सासवडच्या माव मालामध्ये मावा जास्त असतो आणि खायला एकदम टेस्टी असतो. त्याच्यानंतर आपल्याकडे अंजीर बी असतात. अंजिराच्या तीनशे साडेतीनशे रुपये प्राईस आहे आता सध्याला. आणि
मालाचे अं, भाव आता वाढलाय की कमी झालाय?
माल मध्यम रेटमध्ये आहे. अजून बाजार वाढा, क्वालिटी अजून तशी नाही आहे. क्वालिटीला अजून टाइम आहे. एक आठ दहा आठ ते दहा दिवसांनी क्वालिटी नंबर एक येणार आणि माल एकदम सुपर येणार माल. आणि भाव बी रेट बी त्या पद्धतीत कमी जास्त होतात रेट.
ग्राहक घेतात?
गिरायक गिरायक अजून आंब्यामुळे गिरायक कमी आहे, पण आठ दिवसानंतर आंबा कमी झाल्यानंतर गिरायक जास्त चालणार आणि हा माल माव्याला चांगला नंबर एकचा असतो माव्याला.
आता सीझन आहे का सीताफळ?
सीताफळ सीझन चालू झालाय, पंधरा दिवसापूर्वी चालू झालेलं आहे सीताफळ सीझन, पण क्वालिटी अजून अजून तशी क्वालिटी आलेली नाही.
मग किती महिने हा सीताफळाचा सीझन चालेल?
सीताफळ कमी कमी सहा महिने सीताफळ चालते, त्याच्यानंतर अंजीर चालू होतात.
तुमचं नाव?
महादेव विठ्ठल खेडेकर, महाबळेश्वर फ्रूट एजन्सी, गाळा number J four sixty eight.